अनेकदा चित्रपटांमध्ये असं दाखवलं जातं की लाल रंग बघून बैल, रेडा हे प्राणी चवताळतात आणि हल्ला करण्यासाठी धावून येतात. मात्र त्यांना लाल रंग दिसत नाही बरं का. हां, केवळ कापडाची हालचाल त्यांना हल्ला करण्यासाठी उद्युक्त करत असते. अनेक शहरांमधल्या इमारतींच्या जिन्यांवर किंवा प्रवेशद्वारापाशी लाल रंगाचं पाणी भरून बाटली ठेवलेली असते. याबद्दल विचारलं असता यामुळे कुत्री येत नाहीत असं उत्तर मिळतं. मात्र कुत्र्यांना देखील लाल रंग समजत नाही, म्हणजे त्यांचे डोळे लाल रंग बघूच शकत नाही. त्यासाठी आवश्यक असलेल्या कोनपेशी कुत्री, मांजरं यांना लाभलेली नसतात. त्यांना डायक्रोमॅटिक दृष्टी लाभलेली असते, म्हणजे त्यांच्यामध्ये फक्त दोनच प्रकारच्या कोनपेशी असतात. काही प्राण्यांना तर एकच प्रकारची कोनपेशी मिळालेली असते, तर काहींना एकही कोनपेशी लाभलेली नसते, त्यांना एकही रंग दिसत नाही. एका अर्थानं हे चांगलं आहे नाही का? कारण रंगदृष्टी लाभून मानवानं काय केलं? सगळे रंग धर्मात वाटून टाकले. मंडळी, तुमचे कुतूहल जागृत ठेवणारे असेच विविध विषयांवरचे व्हिडिओज बघण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेलं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन्समध्ये आमच्या नि-, नवीन व्हिडिओजबद्दलची माहिती तुम्हाला त्वरित कळेल.